मी स्वतः लिहिलेली कविता म्हणत आहे, आईचे ऋण. आई वाटते मला तुझे ऋण फेडावे, आई वाटते मला तुझे ऋण फेडावे, वाकून नमस्कार करून पायी लागावे, वाकून नमस्कार करून पायी लागावे. पायी लागता तू आशीर्वाद देते आई, पायी लागता तू आशीर्वाद देते आई, ऋणात तुझ्या अजूनच वाढ होते आई, ऋणात तुझ्या अजूनच वाढ होते आई. आई तू आहेस प्रेमाचा खरा सागर, आई तू आहेस प्रेमाचा खरा सागर, देवसुद्धा घेतो तुझ्या पुढे माघार, देवसुद्धा घेतो तुझ्या पुढे माघार. आई तुझी महिमा आहे भारी फार, आई तुझी महिमा आहे फार भारी, वेदशास्त्रे पुराणे महती गातात सारी, वेदशास्त्रे पुराणे महती गातात सारी. आई तुला माझ्यासाठी देवाने बनविले, आई तुला माझ्यासाठी देवानं बनविले, तू तर देवाला देवघरात बंदिस्त केले, तू तर देवाला देवघरात बंदिस्त केले. तू दोष देशील तेव्हा त्याला जेवण भेटते, तू देशील तेव्हा त्याला जेवण भेटते, नाही दिलीस तर एकादशी घडते, नाही दिलीस तर एकादशी घडते. आई तुला पाहून तो गालात हसतो, आई तुला पाहून तो गालात हसतो, तुझ्याकडे पाहण्याशिवाय त्याला पर्याय नसतो, तुझ्याकडे पाहण्याशिवाय त्याला पर्याय नसतो. त्याला वाटते मी मूर्तीत नाही, त्याला वाटते मी मूर्तीत नाही, तू तर त्याला घडविलेस आई, तू तर त्याला घडविलेस आई. त्याला वाटते मी स्वतंत्र आहे, त्याला वाटते मी स्वतंत्र आहे, तू हलविल्या त्याला हालता न ये, तू हलविल्या त्याला हालता न ये. त्याच्या हाती आहे कारभार जगाचा, त्याच्या हाती आहे कारभार जगाचा, तुझ्या हाती आहे लगाम त्याचा, तुझ्या हाती आहे लगाम त्याचा. संकटे धाडतो आई तुझ्यावर सारी, संकटे धाडतो आई तुझ्यावर सारी, पुरून उरतेस त्याला पडतेस भारी, पुरून उरतेस त्याला पडतेस भारी. त्याला वाटते मी राजा आहे मनाचा, त्याला वाटते मी राजा आहे मनाचा, तुझ्या विना त्याला आधार नाही कुणाचा, तुझ्या विना त्याला आधार नाही कुणाचा. स्वतःला समजतो पूर्ण अधिकारी, स्वतःला समजतो तो पूर्ण अधिकारी, आई तुझ्या विना तो तर खरा आहे भिकारी, आई तुझ्या विना तो तर खरा आहे भिकारी.
आई तुझ्याशिवाय त्याची सृष्टी अधुरी, आई तुझ्याशिवाय त्याची सृष्टी अधुरी, तरीही करतोच शिरजोरी सारी, तरीही करतोच शिरजोरी सारी. माझी कविता आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.